धार अशी लावतो का नाही, एका गावात दोन तुकडे झालं पाहिजे ते. हो बास का नाही पुढारी?
नाही नाही, अजून लाव.
अहो बास की, माझा हात कापला आता.
आईला घरातल्यांनी लावले जाणार, आता जाणार नाही तोडा इतक्या लांब जायचं, त्यापेक्षा इथं कुणा सर दिसतं हीच घेऊन जात, कुणाला कळतंय.
ए अजय दादा, तुला एक सांगायचं आहे.
बोल की.
पुढारीची लय जोरात तयारी चालू आहे, दारू बीर लावायचं चालू आहे कोयत्यांना.
काय गेलं? एक काम कर, विजयाला आणि मग सुयाला मायाला घेऊन ये जा. हा हाक मारून मी तोवर जाऊन ठेवतो, लवकर घेऊन ये.
ए सुया दादा, तुला अजय दादाने बोलावले.
अरे काय झालं?
काय नाही, लय पुढारी जोरात तयारी चालू आहे, दारा बिरा लावायचं चालू आहे. दारा लावायचं चालू आहे पुढारी, कोयत्यान तुम्हाला मारणार आहे, चला लवकर.
आम्ही बी तयारीतच आहे की मग, हा? दाखवतो.
अरे काय झाले रे?
अरे त्या पुढाऱ्यानं आपली फिल्डिंग लावलंय.
मग जाऊया की.
अरे त्यो ना दार लावायचं चालल्या कोयत्याला आणि हे ती मुंडी वगैरे करायची ह्यो सांगत होता मला येऊन.
होय, कोयते बियते आपलं दांडक आहेत, कोयते बियते नाही घेऊन जायचं.
मग काय करायचं आपण? करूया आपली बी तयारी.
जाऊया चला.
हा चला की मग. ती थांब, मया कुठं आहे?
आणि माझ्या दादा गेला तालुक्याला आज्यावर.
अरे ती एक बेहतर आहे, त्यानंच पहिल्यांदा बोललाय ह्याला पुढाऱ्याला ना, आता तीच नाही बघ.
हो तर काय.
बघ विजय बेहतर आहे कुठं, त्याला आल्यावर दाखवा बरोबर.
चल जा.
पुढारी झाले दार बीर लावून जावे चला.
बास आता कापून फेकूया, चला.
चला कापून माझी पुढे लायकी दाखवतो.
चला
अरे
सोडा ना अजिबात.
तोडायचंच नाही आज, तोडायची ठेवतच नाही, सुट्टी नाही आज अजिबात.
अरे जगून देत नाही मी आज, जगून देत नाही आईच्या गावात.
म्हणजे हा बघ, जे तुम्ही बघितलंय ना ते आम्ही बघितलंय. भांडणं करण्यात काय अर्थ नाही, दोस्त म्हणून राहा.
अरे मी आज कळलं, मलाच कळलं की यांनी उडी बाबा बघितलाय. आम्हाला बी चला की बघायला घेऊन उडी बाबा.
नेतो की मग. चला की.
चला की जाऊया तिकडे जाऊया मग चला.
चल तुला आयडियम बाबाकडे नेतो.
कुठे गेलं गाबड? गावावर होऊन टाकल्याला बोबलं हिंडत इथल्या गाबड्यावर. नी कुठाय बघतो, थांब्याला गावना झालंय मला. कुठं आहे? कुठे गेलंय गाबड बघतो, थांबा.
ए यार थांब की यार, गेलं वरी.
ए हुरडो फेकानो, माझ्या पोरांना नादा लागला तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही परत. तुम्हाला आता सांगतो, परत सांगणार नाही.
आम्ही कुठं तुमचं पोरगा आमच्या नादाला लागतंय.
तुमचं पोरग तुमच्या बशी, आमचा काय समज.
हे थांबा जरा. हॅलो, काय? आलो आलो, येतो लगेच आलो. हे जाऊ का?
काय रे?
काय जायचं तालुक्याला, तुम्हाला सांगितलं नाही, बापानं सकाळी सांगितलेलं, अजून माझं जायचं झालं नाही.
100ला 7 किलो कांदे घ्या, कांदे 100ला 7 किलो,
जाऊ का?
काय लागा ही लागा पोराने मधनं जातो
100ला 7 किलो कांदे घ्या, 100ला.
नमस्कार बाबा.
बसा बसा. नमस्कार जय उडी बाबा.
जेवढी बा. हा बाबा, बाबा कुठं आहे तुमचं?
ती
अहो बाबा गेल्या जरा बाहेर, म्हणून मी आज इथं थांबलोय.
तर ती जाऊ दे बाबा, त्या आमच्यात ती सारखी भांडणं असते ती, तिथे एवढे आमची थांबली पाहिजे, ती काय थांबणं झाली ती.
हा.
मग काहीतरी सांगा त्यासनी.
अरे भांडणात काही ठेवलं नाही. तुम्हाला एक उपाय सांगतो, तो तुम्ही करा, त्याच्याने तुमची भांडणे मिटून जातील आणि तुम्ही सगळे एकत्र व्हाल. कळलं का?
कळलं की?
हा बोला की, काय करायचं काय पण?
बोला की बाबा.
तुम्ही पहिल्यांदा घरनं जाऊन एक बोकाड, एक कोंबडी आणि घेऊन या.
हां
कळलं का?
हां
बरोबर आणतो की, पण करायचं काय? आमची भांडणं सगळी मिटली पाहिजे ती.
अहो तुम्ही पहिल्यांदा आणा जाऊन, मग सांगतो तुम्हाला. जावा.
बाबा ते आम्ही तुम्हाला द्यायचं कशासाठी?
अरे आमचे मोठे बाबा तुमच्या गावाचं एक रहस्य सांगून मला गेलेत.
ठीक आहे बाबा,
ते हाय, तू पहिल्यांदा जाऊन बोकड आणि एक कोंबडी आणि हे आण, त्याशिवाय मी तुम्हाला सांगणार नाही.
मग ते दिल्यावर तुम्ही आम्हाला सांगणार?
सर्व सांगणार.
बाबा मी माझी कुंडली बनवून आणल्या, जरा माझं लग्न होईल का सांगा की कुंडली बघून.
हा. अरे लग्न कशाला, तुझं थोबाड बघूनच सांगते ना, आला का तुझं लग्न होणार नाही. पहिल्यांदा जाऊन ती बोकड आण, मग मला सांग.
बरोबर चालते चालते, चला जाऊया.
बरं चला बोकडा बोकडा
जावा जावा.
काय बाबा लग्नाचं काय नाराज.
बाबा काय सांगतोय काय माहित अजून. पण आपण जाऊन घेऊन येऊया.
हा
यासनी तर इथंच बसू दे, इथंच बसा तुम्ही. हा
हो.
बरोबर चालते चालते.
सुयश आलो लगेच.
अरे आपल्याला जाऊन आता पहिल्यांदा, हो आपल्याला जाऊन आता.
बालकांनो नीट जावा. हा
कोंबडी आहे का पाचशे ना गेलं पाहिजे बाबा. जा कोंबडी बाबा, कोंबडी एकदा ती शिवमकडे जातो. बोकड घावलं की नाही बघूया. ए शिवम घावलं की नाही बोकाड? चल की ये, चल लवकर.
हो गावले गावले, ये चल तिथे या इथं ये लवकर चल, ये मधनं आलो. चला बाबा लवकर पाहिजे.
गावलं तर कोंबडे बाबा चपटी सोय नाही झाली तुझी.
चपटी राहू द्या बाबाला, इथंच बोकड कोंबडी बाज झाली की एवढं सगळं कुठे घेत बस.
हो आले आले, या या.
हो आल्या तिथे.
बरा मोकाडला का?
या बसा बसा.
हा, कोंबडा ना गावला, कोंबडी घेऊन आलो या, चालेल का?
अहो इकडे या बाबा,
आईला बरं असू दे, जाऊ दे.
बाबा आणि मला बोकाड नाही गावलं, पाट आणल्या.
तुम्ही दोघं पण नालायकच जायचा.
आ बाबा, अहो गरीब आहे आम्ही, आता घ्या एवढं आहे त्यात
तुम्हाला काय सांगितलं आणि काय आणायला लागलायचा? बर जाऊ दे,
एवढं घ्या ना
सांभाळून.
ती पण जाऊ दे. आणलं का आपली सोय केली का?
ती पण नाही भेटलं बाबा.
अहो दुकानात बाबा आता चालू असते ती का मला सांगा?
बायला
दुपार झाली, जेवाय बिवाय सुट्टी होती.
बरं असो, आता मी तुम्हाला सांगतो.
बर ऐका की, एवढं आम्ही देतोय, आम्हाला आता सांगाय काय सांगणार होता ती?
सांगतो, जरा दम घ्या, दम घ्या जरा.
नाही सांग.
बघा तुम्हाला आता सांगतो, तुमच्या गावात एक ठिकाण आहे की तिथं खजाना लपवून ठेवलाय.
काय सांगताय कुठं?
लगेच हे होऊ नको बालका, 2 मिनिट थांब.
हा
तिथं खजाना लपवून ठेवलाय, त्या जागी तुम्ही जावा, तो खजाना काढा, तुम्हाला घ्या आणि तुम्ही श्रीमंत व्हा.
हा ती बाबा कशा कशा ठिकाणी भेटेल पण?
अ बाबा आमचं गाव बारकाय का? कुठं नक्की खजाना कुठं ती तर सांगा आम्हाला.
अरे सांगतो, थांब जरा.
बरं ठीक आहे बाबा, तिथं जाऊन बघतो, गावला तर बरंच.
जावा. अरे पण या कोंबडीला काय झालंय रे?
कोंबडे बाबा आजार आहे, शिंबूड लागलाय, शरीर लागलाय त्याला.
अरे तिला आजारी नव्हती, तिला पॅरलेच झालाय नालाय का?
हा बाबा
अहो बाबा, अहो
कसला पण काय पण आणून देताय वय.
चालते
कमरेला कोण पॅरालिस होतं काय येडाय का काय रे बाबा?
चालत्या फिरत्या, पण कसं जरा आजार आहे.
जातो थांबा.
ही घ्या,
असू द्या मा दे
अहो थांबा थांबा, बोकाड बोकाड जरा ये,
ही घ्या बाबा.
कोंबडी. काय तुम्ही सोय केली नाही
जरा ये.
बरं जाऊ बाबा, आम्ही जाऊन खजाना उडकतो.
माझी. चला चला.
पुढाऱ्याचं बोकाड आणले काय म्हणतोय आता काय माहित.
खजाना जाऊन हुडकू, खजाना गावला
मला टेन्शन आलंय त्या पुढाऱ्याचं बोकाड आणले, त्याला खजाना गावला की 10 बोकाड घेऊन येतो.
आईलाही गेल्यात तर वर बोकड आणि कोंबडी घेऊन पळून जातो, नाहीतर गावलं बिवलं की मला लय मारणार आहे ते. हे आमचं बाबा पण गेले पळून. इकडं वाट आहे.
किती ऊन पडलेला का कवायच. कशाला आलाय?
संजयनं पाठवले.
आणि ठीक
खजानाचा आमचा बाई अर्धा हिस्सा आहे, संजयच्या आत्तीचे पोर आहे.
थांबा जरा, यायला लागले सगळे.
बरं सोया कोण आहे ती?
संजयचा पाहुणा आहे ती, त्यांना खजानाचा वाटा ह्यांना जास्त वाटतं त्याच्यात.
आणि कसं आले ती? संजयला सांगितलं, संजयला पाठवलं. आणि ते शिवम
शिवम येईल आता थोड्या वेळात.
बघा, मग किती उशीर लागला अजून? मग किती उशीर झालं गेला ती? मग संजय काय येत नाही म्हणलं.
नाही तुझा बाहेर गेला जरा.
होय आईच आहे ती.
हे दोघांची गर्दी.
अरे बाबा खजाना माझाच नाव करणार आहे मी.
ए, चला की खाला जाऊया.
हा आणि ती कुऱ्हाड घेऊन कशाला आलाय तू?
खजानाचं असं हिस्सा करायला नको होय भाग.
मग ते का घास गावात कापायचा आहे दवा?
अरे येडायस का? चल खा लागतो बाबा इथं
ही तुला काय डोक्याला तापच आहे.
अरे माझ्या तर बाण
चल
असते चल.
सोडलाय ते बघ बाबा, नाही तर बा लय मारत होता.
अरे ह्याचा बाप ताणत होता आम्हाला असला खजाना गावल्यावर सगळ्यांनी समान घ्या.
खजाना खुगदून खुगदून काढत असतो. अरे बापानं लय मारला बाबा.
नाही, आता दुसरं ठेवायचं आहे.
बाबा त्या खजान्यासाठी बाबा हागलंय सगळं इथं.
कुठला भैया लय छान आहे तुमचा भैया.
बघू नका.
खजाना आपल्या आपण हुडकायचा, त्यांच्या बाहेरपाशी घेऊन जायचा.
कोण ते पंजाब बिंजाब, आपला आपण घेऊन जाऊ.
मी बने का जाऊन मी बने.
ए थांब, ए थांब. एक काम करूया, तिथं जरा बसूया.
कुठं?
तिथं पुढं हा, तिथं, हा.
सावलीला बसूया मग,
तिथं बसू.
हा.
आता खजान्याचं ते सांगितलंय ना बाबा ना, जरा हुडकूया.
हो, सांगितलेलं. लय वेळ लागणार हुडकायला ते आपल्याला.
सगळ्या जणांनी कुठं कुठं जायचं ते ठरवूया आणि मग हुडकूया.
ठीक आहे, चला.
आम्ही मोठी गाडीच घेऊन येणार.
मी काय म्हणतो, आमच्या त्यांची ह्याची भांडणं झालेली.
खजाना कुणाला वाटत?
खजाना आपणच हुडकायचा, तुझ्या फॉर्च्युनर घ्यायची आपण. सगळ्याला डिच्चू देऊन आपणच.
बाप माझा मारणारच आहे बाप.
हे इथं बस
बघून माझा बाप लागा खुश आहे.
आता मस्तपैकी प्लॅन ठरवा पहिल्यांदा.
मी काय म्हणतोय, मला बाबा सावली लागतील लय बसायला. हो, आता
अरे इथं लेंडू काय, लेंडू काय, लेंडू.
असू दे बाबा, मला लेंडक बेंडक सगळं चालतं.
पहिल्यांदा मी म्हणतोय प्लॅन ठरवा.
हा.
प्लॅन ठरवा नीट.
प्लॅन प्लॅन आता बाबा सांगितलं तिथं जायचं आता. इथं आता थोडा वेळ
अरे पण ऐक की, 2 मिनिट ऐक. तू म्हणतोय तिथं असेल, तिथं नसलं तर काय करायचं लागा? एवढ्या लांब आपण चालत झाली, पण ते पण सोडा, आपल्याला अख्खं गाव हुडकाय लागणार आहे तेव्हा आपल्याला खजाना गावणार आहे.
अरे ती जाऊ दे, माझ्या मम्मीला सांगून आलोय मी आता फॉर्च्युनर आणि मर्सिडीज ना अंबानीला पण घेऊन येणार आहे. त्याचं पण खजाना बिजाना काय असेल त्याला दाखव दोघी.
काय सांगू अंबानीला?
अंबानीला.
नाही काय गावलं ना कामाला जाऊन 200 रुपये साडी घेऊन जा.
काय बाबा खुशीच बाणातला वल्ला बाबा तो आपल्या.
साडी बिडी नाही, सोन्याचं असते ती माहिती आहे का कानातलं एक?
का?
का?
हिऱ्याचं, हिऱ्याचं.
ए, तुम्हाला लय माहित असतंय.
हा, कसलं मग?
माझ्या बाण माझ्या काल ढुंगणावर लाता मारून सांगितलंय, ती कानातलं आणलंस तरच तुला उद्या घरात आहे, नाही तर उद्या घरात नाही म्हणून.
होय, आता तू ह्याच्या बापानं लगा ह्याला हुडकाय गेलो, ह्याच्या सकट मला बी ताणला ह्याच्या बापानं. लय बाबा याचा बाप येड्या बोड्याचा आहे.
बरं ती दे की बाबा सोडून. ए, ती दे सोडून, आपलं ते पहिलं तर खजान्याचं बघा. मला एक तर खजाना पाहिजे, मग मी शादा बसणार आहे, नाहीतर बसायचं.
जाऊया की इथनं गेलो जाऊया की जरा थांब जरा 2 मिनिटं.
ए वाईट बसा रे, खजाना कुठे जात नाही
अरे लगा नळात ना लगा बुट्टा
त्यांच्या
बा.
बिटन काढून लागा.
तंजानं पाठवलंय आम्हाला सांगून की आपलं काय असेल ती खजाना असेल तिथे तिथं वाटणी करा आणि घेऊन या.
तंजाला सांगूया बरोबर. तंजाने यासनी सांगितलंच कसं, पण तंजानं वैयक्तिक एकट्याला पाहिजे होतं ना.
तुम्ही जर तांच्याची माणसं नसला तर काय करायचं आम्ही?
फोन लाव की तंजाला, तू विचार त्याला.
हा, त्याला फोन स्विच ऑफ लागतोय बाबा.
अरे त्याच्या बापाच्या नंबरवर फोन लाव तू.
तू लाव तुझ्या फोनवर लाव.
बरे असू दे, त्यांच्या येईलच की वाटणी टाइमला त्यांच्या येईलच की, तेव्हा बघू की. आता एक काम करू, तिथनं जाऊ तिथं, हे सांगितलं ना बाबा ना, तिथं जाऊ.
हा.
तो अडचणी जागा आहे म्हणला, तिथं जाऊ, जरा हुडकू ती जागा आणि तिथं खोदू.
हा. जाऊया की.
बाबानं काय तर लिंबाचं काय तर झाड बीड सांगितलंय ना काय तर असं
खजाना काढू.
नाही नाही, बाबांनी सांगितलंय ते सांगू नका. ते माहित आहे आम्हाला काय सांगितलं हा.
नाही की तिथं जाऊ, ते उकरू,
हा.
त्यांना कुठं माहित आहे?
तो खजाना काढू.
आता जरा हळू बोलली तर कोण तर ऐकल. आई येड्या, खजाना आपल्या आधी जायचं कोण.
नाही कोण. तिथं आपण सोडून कोण नाही, मग तो खजाना काढू आणि सगळ्यात वाटून घेऊ.
हा.
नाही नाही, मला सगळं पाहिजे.
ए
ए, मला पाहिजे, मला पाहिजे.
तुम्ही कशाला आलायसा?
अरे येड्या मारते.
बघ, मी सांगतो तुम्हाला, माझा ऐक, माझा ऐक, माझा ऐक, माझा ऐक, माझा ऐक तू का, माझा ऐक, माझा ऐक.
सगळे 2 मिनिट थांब रे.
2 मिनिट.
ए, राहून दे, राहून दे.
ए, शिवम सांग त्याला, ऐक जरा.
ऐक 2 मिनिटं.
मी काय सांगतोय,
भांडणं करायची नाही ते आपल्याला. काय गावल ती सगळ्यांनी वाटून घ्यायचं.
वाटून समान हिस्सा करायचा.
वाटून घ्यायचा समान हिस्सा.
ए, तोंड बंद कर. हा, तू बोल रे बाबा, तू जरा शान आहे जरा आमचा.
सगळ्यांचं समान हिस्सा करायचं आणि आपले वाटणी करून घरी जायचं.
जावे.
तुम्ही वाटा नाही तर खावा.
अरे. काय नको, नको, नको.
काय
ए, काय नाही.
रॅप लागा.
तुया खोरं घे.
डोक्यातच घालीन तुझ्या.
माझ्या रॅपची चेष्टा करताय तुम्हाला एक दिवशी. आईला ए थांबा थांबा शिवम, मला वाटतंय त्या बाबानं सांगितलं होतं बघ, सात घर आणि कुंड. या डोंगराच्या पलीकडे कुंड पण आहे आणि सात घर म्हणजे झाड पण असतली आणि तू काटकी पण रावल्या, म्हणजे मला वाटतंय इथं कुठं तर असणार साहेब.
ए, उडक्या, उडक्या, उडक्या.
सात घर म्हणजे ते काय झाड झाले का?
भावा माझा ऐक, तू तू नवीन आहे आपल्या मगाशी कसं आहे माहितीये का?
अरे बरं जाऊ दे. यो तुमची लागा सारखी भांडणं आहे. यो म्हणतोय तर बघूया की आपण हुडकून. हुडका काय जातंय?
बरं बाबा, बघ इथं.
आपल्याला लगेच गावणार.
बघ, कुठं कुठं उकरणार आहे बघ.
ए, थांब, मी तू टाकतो.
ए, जावा इकडे हुडका
मी तू टाकतो.
उकर उकर असणार आहे. ए, आवाज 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 आला का वाटलं का तुला आता काहीतरी लागलं का?
बाबा इथं असणार आहे खजाना.
जरा उकर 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 उकर.
ए, थांब जरा, मला हे खोऱ्यानं काढू दे.
खोऱ्यानं काढू दे.
खोऱ्यानं काढतो.
काढ खोऱ्यानं.
आईच्या गावात तो खजाना गावला तर मी घरीच घेऊन जाणार पहिल्यांदा.
काल लागा सगळ्यांनी आहे, तू एकट्यानंच नाही.
नाही, मी आंबा होणार 2 मिनिटात बाबा. हे अर्धा गडायचं घे, काय नाही खाली चल.
अबे अरे मला वाटतंय अजून असणार आहे इथं. ए, इथं वाजतंय वाजतंय, मार इथं वाजतंय, मार इथं, इथं इकडे मार की. अरे काय लागा बाटल्या लागा.
आईला
लागा ही लागा कुणी आणले रे याला लागा?
लगा, मला वाटलं लगा इथं.
गाड्या बोलायला
मला लगा माहित नव्हतं लगा, त्या बाबानं सांगितलं.
चल इकडे ना, चला तिकडे.
ए, पुढे जाऊन हुडका.
होय रे शिव.
हा.
बाबानं सांगितलेलं तळ आणि सात घर, तुला असं वाटत नाही ही तळ असेल आणि ती सात घर असतील?
धार नाही रे ती बाळा.
पण ती सात घर म्हणलं धरणाची बी सात घर होऊ शकतात ना.
होईल का? ही बी मागाशी म्हणलं घर आपण झाडाच्या रूपात बघूया.
हा.
इथं लागा ती बी असू शकते.
सगळेजण लगे का दमले तर म्हणे कुठे गेला?
हा बघ मान्या तिकडे तिकडे उडाकते.
मला तर वाटत नाही लागा भेटेल म्हणून.
इकडे ये. लाल लाल माती आणि कुंडा इथं काय?
चल तो लाल माती, लाल माती गावल्या त्याला, लाल माती.
लाल माती गावला, चला
चल चला
चला चला.
चला
पळा पळा पळा.
ए पळ लवकर पळ.
या लवकर, या लवकर.
कुठे आहे म्हणे लाल माती?
ही काही लाल माती नोक ती कुंड.
आला का खरंच की लाल माती आला का?
अरे ती सात घर.
हे चला आता. होय बा,
अरे तू या दादा आला का? आता तर कदर गावला पळ की लागा काय लागा तुम्ही? पळ लवकर, पळ की.
होय रे कुंडीला गावल्या सात घर बी ती लाल माती बी खडूक कुठं आहे?
तळ
खडू काय की तिकडं खाली खाली.
खडू काय खायला पाला
उत्तरेच्या दिशेला बाबांना सांगितलेलं खाली जावं तुम्हाला खजाना गावल खडकात.
तिकडे म्हणजे उत्तर आपण आलो आता तिथं.
हा
तू का झालं की मग तिथं काय गावलं ना आपल्याला?
खडूक म्हणलेलं, खडूक खडूक मोठा खडूक आहे तिथं.
ये बापरे.
त्या त्या मोठ्या खडकात एक मोठा दगड आहे, मोठ्या दगडात साईडला खडूक आपलं खजाना आहे म्हणून म्हणलेलं बाबा.
होय
अरे तुम्हाला कुठल्या दिशेला बाबांना सांगितलं दगडाची खाण आहे म्हणून?
इथंच कुठं तर सांगितलंय रे उत्तरेच्या बाजूला.
आला का पळून पळून पाय घायला आलेला का?
आता इथं शोधले पाहिजे कुठं तर.
ए यार दगडाची खान म्हणलं ना तो मग दगडाची खान होगी या हो की इकडं खान.
हा अरे हो की का
अरे चला की मला का, चला पळून.
खजाना गावलाय. चला चला भावानो, खजाना खान तर गावल्या काय लागा.
दगडाची खाण गावली आता आपल्याला.
दगडाची खाना गावल्या.
होय रे आणि इथं दगड किती वाईट दगड आहे कशी उडकायचं काय?
केवढी दगड आहे ती चला कुठं उडकाय?
एक काम करू, त्यात सगळे दगडे मोठे दिसतात मला.
हा हा
ठीक आहे, प्रत्येकाने एक एक मोठा मोठा दगड बघा आणि त्याच्या शेजारी खांदा, ज्याला गावल त्याने हात मारून सांगा.
हा
हा चला
चालतंय जावा.
म्हण्या ये म्हण्या माझ्या चल तू.
प्रत्येकानं
ए चल चल चल, ये इकडे इकडे.
ह्या म्हण्या
तुया तुया खडू कुठे तुया
ए तो कर, तो कर, तो कर तू तो कर.
हे लागा येता जाता लागते सारखं काढतो.
ये इकडे, आपण इकडे बघू.
तिथं नको म्हण्या, माझं म्हणणं आहे तिथं.
ए तो कर की तू लगा आला का उकर की चला का आला उकर इथं
अरे ह्या साईडला ये म्हण्या 2 मिनिटं. अरे म्हण्या
हे दगडाच्या खाली पण असू शकते, दगडाच्या खाली पण हुडका.
तू. ए उकर उकर उकरा. अ तुझ्या दादा उकरा घे, उकरा घे.
ए तुया ये इकडे. इथं मोठा दगड आहे.
ए शिवम उकरा घे, उकरा घे.
हे अरे बाव्या, इथं मोठा दगड आहे, उकड.
हो
काय म्हणतोय?
हा
हा इथं काय का होणार, पुढे जाऊन बघू. खान लय मोठे आहे, कुठं असेल खजाना काय माहिती.
वर जाऊया का? वर जाऊया का? वर जाऊया का?
वर नाही रे, खाली सांगितलंय खालीच्या.
खाली सांगितलेलं का हुडकू.
बरं
बर काय गावतंय का?
ओके तुम्हाला थांबा, तुम्हाला मी एकदा सांगतो बाबा नक्की काय सांगितलंय तुम्हाला सांगतो बघा.
ए मागल्या साईडला बघूया, मागल्या साईडला.
लाल माती लाल मातीत कुंड, कुंडच्या दक्षिणेला सात घर, उत्तरेला सात घर आणि दक्षिणेला दगडाची खाण.
उत्तरेला उत्तरेला. हा. हा.
तसंच झालं आपल्याला गावले लाल माती आपल्याला गावली मागाशी, त्याच्यामध्ये कुंड पण गावली, सात घर पण गावली, दगडाची खाण पण गावल्या. आता फक्त इथं कुंड ह्या खाणीच्या फक्त साईडला आपल्याला उकरायचा आहे.
आता या साईडला जर बघितलंय आपण, आता त्या साईडला जाऊन बघू.
दगड का कोणी ह्या साईडला. हो
हा चला.
ए पुढे चला, ए पुढे चला आता.
जाऊया जाऊया. ओके. तुझं नाव काय रे भावा?
माझं नाव पव्या आहे.
पव्या. ओके. सूर्य तिकडे होता, इकडे आला तरी आपल्याला अजून खजाना गावाला झालाय.
लगा
काय
अरे खजाना
त्या
काय
नाही गावत ना तो तुम्हाला वाटायला लागलाय.
खजाण्याच्या मारीला का मी घरदार विसरलोय, घरी जायचं पण विसरलोय.
बाबाने इथं सांगितलं, आता इथं काही तर बघितलं इथं गावणार आपल्याला
ते खजाना मारला का त्या अंबानीच्या राहायचं धरून ज्यांनी लुगडं बिगडं काय असेल त्या.
ओके दगड मोठा मोठा आहे, मोठा दगड आहे.
हा हो तो मोठा दगड.
मऊ असतं माझ्या का झाडाला मऊ येतो मऊ, तो मऊ बी पाजलाय काय त्याला?
हा
नाही तो खाली नाही, तो खाली नाही.
हा
मग त्याला नाही बा सोनं देत मी बे, आमचं सोनं आहे बाबा ते.
ए सोनं देत नाही, तो नाही येत खाली.
का अरे बोलू की सगळी उकराय नको वे, उकरा खंदा
मी आहे की नाही, मी आहे खांदाला.
ए मग त्याचं त्याचं सोनं आमचं आम्ही घेणार मग.
ए थांबे
ए
ए ए मी आता इथं करतो.
महेश मते काय बाहुबली झाला
ए ती खोरं कुठं आणलेलं?
कोर घ्या रे, ओकट्याच्या जातात कोर आहे.
खोर
खोरं टाक खाली, तो एक खोरं टाक खाली.
ए खाली टाकू नको, आमच्या पप्पाचा कामावलाय, खाली टाकू नको, मोडलं बिडलं माझी शिवाय
इकडे टाक, इकडे इकडे.
ए खोरं टाक रे, आईला आम्ही दुसरं भरून देईन.
देतली होय का खाना गावल्यावर सोन्याचं कोरं देऊ आपण.
सोन्याचं काय, मी सोन्याचं काय
काय का
मया
ए
कोरला का माझं का
मया इथं खान मया.
खोल तू खोल खोल तो खजाना मी खजाना
खजाना
खजाना मिलना
बघ.
बाबा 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 कधी फसाना नाही.
चाहिए.
आमच्या पप्पाच ना बाबाने, आमच्या पप्पाने खजाना सांगितलेला.
अरे काय तुमच्या
तुझ्या
ऐक, पप्पाने
ए
पप्पातली काय खजाना
आमच्या खजाना सांगितलं, दुसऱ्या दिवशी पप्पाचा पाय मोडला, त्याच्यामुळे खजाना हुडकाय नाही आलं पप्पा, नाही तर आमचाच खजाना होता एक.
बाबांकडं बोकाड आणि कोंबडा घेतलाय, नाहीतर पुढारी तुला लय मारेल बोकाड बिकाड गेलो.
हा बोकाड पुढाऱ्याच आणलंय मी बाबा, बोकाड पुढाऱ्याच आहे आमच्या.
बोकडासाठी आणि कोंबडीसाठी माझ्या मम्मीच्या मी शिव्या घालल्या त्या.
ए खजाना गावला, ए खजाना गावला.
खजाना गावला, खजाना गावला, ए खजाना गावला, खजाना.
ए खजाना
ए माझं बाळ, ए माझं बाळ, माझा मला खजाना द्या पहिल्यांदा.
ए खजाना.
ए थांब
ए इथं ठेव.
थांबे, थांब, माझा खजाना आहे, थांब.
नाव काय आहे तुझं? ए खाली ठेव पिशवी.
ए माझा ठेव नका.
थांब.
लगा खजाना लगा माझा.
खजाना सगळ्यासनी समान भेटेल.
सामान घ्यायचा.
हा हा
थांबो काढतो मी.
थांब थांब, मी पण
थांब.
ए थांब, ए थांब.
हा.
ए खजाना, ए थांब, अरे काहीतरी लिहिलेलं आहे, लिहिलेलं. ए खाली बसा, खाली बसा, काय लिहिलं
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
लिहायला रे काहीतरी.
इथं? आता इथून पुढे कुठं आता बाबा जायला होते काय काय माहित.
काहीतरी लिहिलंय त्या. काय माहित.
आईच्या गावात त्या बाबाचं मी तर
बाबांना तर लोक काय रे?
बंद. हे काय काय लिहिलंय?
काय लिहिलंय वाच बर.
थांब जरा 2 मिनिटं, मला येते वाचायला. रे काय बेलाय तुम्ही? अरे मूर्खांनो, शाळा शिका आणि मोठं व्हा. ही खजाना बिजाना खोटा असतंय.
त्या बाबा
आईच्या गावात बाबाला कोणतं बनवलंय? काय लागा त्या बाबासाठी माझ्या बाला सोडून आलो मी तर.
चला रे.
काय लागा? त्या बाबाच्या आईचं. त्या बाबा मी गाणं काढत असतो एक चांगलं. लगा त्या बाबाला हुडकाय चला पहिल्यांदा.
ए बाबा, ए, ए, मह्या
बाबा आले मा.
बाबाला सोड.
फुया फुया, तुमची काय नाव आहे? बाबा काय त्याला होडी बाबा.
ए,
हे बंद कर. ए, 4000 बाबा कुठं आहे?
अरे कुठे गेला तो बाबा? आता काय खरं नाही, बाबा झाला सगळं घेऊन छप्पर. आईला मी तर आईला कोंबडी घेऊन आलो. आजी मला आता काय सोडत नाही. आजीला रोज एक अंड लागते त्या कोंबडी.
अरे तुझ्या कोंबडीचं काय घेऊन बसलाय? 10,000चं बोकाड घेऊन आलोय त्या पुढाऱ्याचं, त्याला सांगितलं पण नाही.
ती बोकड तर कुठं पाठ होती, पाठ घेऊन आलाय.
अरे असू दे, पण त्या घेऊन आले त्याला महत्व आहे की का?
काय खरं
अरे ते आम्ही तंजाला काय सांगू लागा, तो म्हणाल लागा तुम्ही दोघांनी खजाना नेला काय लागा. त्याला लागा आता त्याला आमच्यावर डाऊट येईल.
त्यांच्यात आता काय संजयाचा कार्यकर्ता आहे बघ, तर सांगा त्याला काय सांगायचं.
त्याला तू सांग बाबा, नाहीतर आमच्या दोघांवर डाऊट घेईल तो.
हा काय संबंध आहे तुमची, तुम्ही बघा, तुम्ही लावून दिलाय.
अरे आजीला तर अंड नाही दिलं ना संध्याकाळी, तर ती माझ्या पासा परतून खाईल मला.
अरे तुझं परतून माझा बाप मला मारणार आहे ती हायच. परत तुला सांगतो, ह्याचा बापाच्या 2 शिव्या खायला लागणार आहे त्या ह्या गाबड्याला घेऊन आली. परत लागा त्या पुढाऱ्याच्या शिव्या खायला लागणार त्या, ती बोकाड गेले. ए ती काय नाही बाबा, मी खरं सांगतोय, सगळ्यात जास्त पैसे माझे गेले ती. मी बोकाड घातलेलं, तुमची कोंबडी आहे 700 रुपयाची.
ए बोकड आम्ही आणतो म्हणलं नव्हतं, तुझं तू आणतो म्हणलेला, आम्ही नव्हतं तुला नाही सांगितलं.
ए तसलं काय सांगाय नाही काय.
आम्ही काय म्हणलेलं, आम्हाला कोंबडी जमतं आम्ही कोंबडी आणणार, तू म्हणलेला आम्ही बोकड आणतो.
ए लय छान आहे, बोकडाचे पैसे इथं द्यायचं माझा, मला पैसे दे बोकडा इथं, बोकडाचे पैसे दे इथं बाबा.
हा अजिबात नाही, ते तुमचं तुमचं तुम्ही बघा. त्या पुढारीला घेऊन ये ना, कुणाला घेऊन ये, आम्हाला काय फरक पडत नाही.
ए पर एकटा वास तुम्हाला इथं पुढे पैसे दे, चल
एकटा तुमचं तुमचं त्या पुढारीला
ए
पैसे
नेऊन
बाबा त्या तंजाला फोन करून सांग तू
दे. ए
जगायचं का मरायचं आहे?
बाबा,
तुझ्या
कुणाचं कुणाचं होतं ना त्याला सांग.
नाही तो आमच्यावर नाव घेईल.
पैसे दे इथे.
पुढारी पुढारी तू बघून घे.
ए, मार नको, मार नको, ए दहा मार
जगायचं का मरायचं त्याला विचार,
हा.
नको, ए पैसे दे इथे.
विचार तू.